ऊस खरा तोडतोय तो समाज. बघा सहा वाहनावाल्याचे बघा साहेब, इथं तुम्ही बघा, मी खोटं मी बोलत नाही, हीच लोक सांगतात. आणखी किती जर हातवारी करा बरं, किती जणांचे पैसे राहिले बघा साहेब, बघा हे कॅमेऱ्यावर जरा दाखवा रे यांना, एवढ्या लोकांचे पैसे राहिले साहेब. पोलीस सुद्धा आमचे जरा नोंद घ्या, अरे जरा जागरूक व्हा. किती किती आमचं बस. मग आता मत कसे मागायचे साहेब? साहेब एवढंच नाही, याच्या पुढचं काम आहे. आम्ही परवा परत पुन्हा बबन भाऊ परवा आपण गेलो होतो तिकडं पणगेश्वरच्या कार्यक्षेत्रात. पणगेश्वरच्या कार्यक्षेत्रात गेला असताना तिथं लोक म्हणले आमचे पगार राहिलाय, आमचे बिल राहिले. पगार किती साहेब? एक कर्मचारी एका गावात भेटला, ते म्हणला माझं 16,85,000 कारखाने कुणी येणार.
माझ्या वडिलांचे 16,85,000
बघा या, अरे ह्याला बघा जरा, मला लक्षात बी नाही. हेच महाराज आहे आमच्या, यांच्या वडिलांनी सांगितलं, डोळ्यात पाणी आणून सांगितलं. तळेगाव गावामध्ये अंबाजोगाई तालुक्यातल्या जिथं तुमचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे त्यांच्या गावात जसं वाजत गाजत आमचं स्वागत केलं, तिथले तळेगाव आहे. माहिती असं गाव बी लक्षात आहे का रे? काय माहिती यांच्या? एवढं काम ह्यांनी चांगलं केलं साहेब, पण तरी घाबरते साहेब. मला म्हणले अंबाजोगाईच्या सभेत काल की म्हणले शेतकरी पुत्रानं उत्तर द्यावा. कशाचं उत्तर देऊ? यांच्या शेतीत काय पिकतंय, माझ्या शेतीत काय पिकतंय तुम्ही 15-20 वर्ष बघितलंच नाही का? का दिसलंच नाही तुम्हाला त्यावेळेस? मागच्या निवडणुकीत बजरंग सोनवणे नव्हता का त्यावेळेस? अरे ह्याच डायलॉग कवर साहेब, मला बोलायचं नव्हतं पण राहत नाही. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी माजलगावच्या जाहीर सभेत मला बोलायचं नव्हतं, त्यांनी डायलॉग चालू केला आणि तोच डायलॉग आमचे ज्युनियर मुंडे पर्यंत म्हणतायत की बजरंग सोनवणे चोर आहे. एका तरी माझ्या इथल्या जनतेतल्या एका तरी कार्यकर्त्याने म्हणलं पाहिजे की बजरंग सोनवणे चोर आहे. अरे चोर तुम्ही आहात, त्या लोकांचे पैसे चोरले, या लोकांचा गोरगरिबांचा पैसा तुम्ही चोरला, आणि तुम्ही मला चोर म्हणता. साहेब आताच आमच्या महबूब भाईने कॅसेट वाजून दाखवली, मी खूप संयम ठेवला. आदरणीय पालकमंत्री महोदय, पण तुम्हाला दमच निघा नाही. कवर किती निवडणूक झाली, 13 तारखेला संपणार आहे, पण तुम्ही असे आरोप करायला, तुम्हाला सगळं माहित आहे, काय माहित नाही.
तरी पण आणि तुम्ही जेवढी तळमळ आता करताय साहेब, तेवढीच तळमळ जर तुम्ही मनातून 2019ला केली असती तर हे पट्ट्या खासदार झालं असतं का? आणि मग त्यावेळेस लोकसभेला 25,000 मायनस जातोय मतदारसंघ साहेब, आणि विधानसभेला 32,000 प्लस. असं कसं होतंय? हा, अरे हे सर्व म्हणजे ह्यांना काय त्याच वेळेस मेहनत करायची. मी नाही म्हणणार, या सर्व गोष्टीचा पोलखोल झाला पाहिजे. या सर्व मी तर म्हणलं एकदा समोरासमोरच होऊन जाऊ दे, समोरच बघू कोण चोर आहे आणि कोण शाहू आहे. तुम्ही आमच्यावर आरोप करताय. अरे या गावातून किती वाळू माफिया चालते? कोण वाळू चोर आहे? वाळूचा चोर कोण आहे? या क्षेत्रामध्ये वाळू चोर कोण आहे सांगा तुम्ही. एक वार वाघ म्हणजे हे मुंडे चोर आहेत आणि बजरंग सोनवणेला चोर म्हणताय काय? एका DYSP ला तेलगावच्या चौकापासून सिरसाळ्यापर्यंत येऊस तर शिव्या कोण देत होत? माझ्या कुणाच्या गाड्या सोड म्हणून. हे काम तुम्ही करताय. किती जणांवर खोटे 307 दाखल केलेत. आता तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये माझ्या साहेब काय साईड आहे माझ्याकडे, तुझ्या गाडीमध्ये गांजा टाकल आणि तुला अटक करील असं म्हणून तुम्ही धमकावलंय लोकांना. साहेब, तुम्ही आमच्या गाडीने गांजा टाकणार, एक दिवस त्याची परतफेड तुम्हाला करावं लागेल. हे मायबाप जनता आहे, तुम्ही उगाच नका टाकू आमच्या अंगावर. मी सुरुवातीपासून म्हणत होतो, माझ्याकडे येऊच नका बाबा, मी आपला शांत माणूस आहे, असा येडा बाबळा माझ्या कशाला नादी लागता. पण ती राहून राहून फिरून फिरून एक सभा झाली आदरणीय साहेब. त्या सभेमध्ये कुणावरच बोलले नाहीत, फक्त आणि फक्त बजरंग सोनवणे एकच माणूस. बहीण भाऊ तिथं बसलेले नेते सगळे माझ्यावरच. मी म्हणलं माझी लायकी नाही, माझी उंची नाही, आणि म्हणतात तर खरं माझ्यावरच बोलताय का? आता तुम्हाला का वाटायला तेच मला कळा. ठीक आहे, मग या बजरंग सोनवणेची तुम्हाला एवढी का भीती वाटायला लागली की त्याच्यावरच बोलावं लागायला लागलं?
आणि तुम्ही कालच्या सभेत बी आमच्या आदरणीय ताईसाहेब म्हणल्या की मला असे मित्र व्हायचंय. अरे, या शेतकऱ्यांचे पैसे देऊन दाखवा, तेव्हा तुम्ही शेतकऱ्याचे मित्र होताल. तुम्हाला शेतकऱ्यांचं काय कळतंय? तुम्ही प्रत्येक भाषणात या बीड जिल्ह्यातले जी दोन चार घरं आहेत ते म्हणतात की बीड जिल्ह्यातलं मागासलेपण घालवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलाय आणि आदरणीय ताई साहेबाला निवडून द्या. बीड जिल्हा मागासल्या कुणामुळे राहिला? या बीड जिल्ह्याचं मागासलेपण तुम्हाला घालवायचं या निवडणुकीतच का कळलं? आतापर्यंत बीड जिल्ह्यावर राज्य फक्त तुमचे चारच घरं करतात आणि या चार घरालाच वाटतं बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालवायचंय. हा, आमच्यासारख्या गोरगरिबाचा मुलगा जर लोकसभेच्या निवडणुकीत उभारण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांनी लायकी समजली असेल आमची लोकसभेला निवडणूक लढायची, निवडून यायची, तर या मायबाप जनतेने आमची लायकी काढली पाहिजे. तुम्हाला काय अधिकार आहे? तुमची तपासा या लोकांचे देताना. या लोकांचं देणं तुम्ही द्या, त्याच्यानंतर इथं मत मागा. तुम्हाला शेवटचं सांगणार आहे, साहेबाला तुम्हाला ऐकायचंय, मी जास्त काय बोलणार नाही. सुरलं उद्याच्या अंबाजोगाईच्या सभेत सर्व गोष्टीचा हिशोब करणार आहे, कारण तिथं भरपूर काय बोलणार आहे. अंबाजोगाईच्या सभेत पारेच्या शिपायापासून ते पंतप्रधानापर्यंत म्हणलेले सगळे माझ्यावर बोलले. हिशोब व्याजासहित घेणार आहे. इथं फक्त एकाच विनंती करणार आहे, बाबांनो, या 13 तारखेला तुम्ही सर्वजण ज्या जोशात आहात, ज्या हिमतीत आहात, ती हिंमत तुमची 13 तारखेपर्यंत जिवंत ठेवा. या मायबाप जनतेच्या सोबत मी तुम्हाला शब्द देतो की मी तुमच्या सोबत राहील. रात्री 12 वाजताही फोन केला तर दुसऱ्या मिनिटात तुमच्या जवळ यायची ताकद आमच्यात आहे ना, आम्ही येऊन दाखवू, एवढा शब्द तुम्हाला देतो. कालच्या सभेत मुस्लिम समाजाच्या विषयी जे वक्तव्य केलं या देशाच्या आदरणीय पंतप्रधान महोदयाने, ते अगदी खूप खूप या समाजाला दाब द्यायचं काम केलं. ते अतिच एकदम कुठल्याही समाजाला ते शोभनीय आणि आवडणारं नाही असं वक्तव्य आदरणीय मोदी साहेबांनी केलंय. हा स्टेजवरले लोक, तुम्ही उमेदवार बोलताना उमेदवार म्हणल्या मुस्लिम समाजाच्या कशाला हात लावू देणार नाही, आरक्षणाला हात लावू देणार नाही. अगोदर उमेदवार म्हणतात, तिथंच स्टेजवर त्यांचे नेते म्हणतात की मुस्लिम समाजाला आरक्षण देणार नाही. काय मेळ आहे? म्हणजे तुम्ही काय करतात नाटक? याच्यामुळे तुमचं दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे आहेत. या सर्व गोष्टीचा विचार या माझ्या शेतकऱ्यांनी, या माझ्या तरुणाईंनी केलाय. या सर्व गोष्टीचा हिशोब आपण नंतर करू. येणाऱ्या 13 तारखेला माझं जे चिन्ह आहे तुतारीधारी माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि मला तुमची सर्वांची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर 100 में 70 आदमी फिलहाल नाशाद है, दिल पर रखे और हाथ कहिए देश क्या आजाद है. कहीं से एक चिंगारी ढूंढ लाओ दोस्तों, इस दिए में तेल से भीगी हुई बाती तो है, इस भीगी हुई बाती तो है. आदरणीय जयंत पाटील साहेब या सभेला संबोधित करतील.
ज्यांच्या प्रचारासाठी इथे एकत्रित जमलोय ते आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार बजरंग बाप्पा, ज्यांच्या पुढाकारानं आजची ही सभा या ठिकाणी होतोय ते आमचे नवे तरुण सहकारी, या मतदारसंघातील तडफदार नेते बबनराव गीतेजी, मेहबूब शेख, फुलचंद कराड, सुदामती गुट्टेताई, राजेसाहेब देशमुख, गंगाभीषण थावरे, अजय बुर्डे, बाबा शिंदे, शंकर शेजवळ, अशोकराव देशमुख, अनिल जाधव, रोहिदास निर्मल, श्रीराम मुंडे, अनिल मुंडे, भोजराज पालेवार, नारायण सातपुते, जगन्नाथ साळुंके, संदीप शेट्टे, रुस्तम माने, गणेश देवकते, मोहन मुंडे, दिलीप गायके, श्रीहरी काळे, मनोहर डाके आणि सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांना एवढं काही आता ऐकायला मिळालेलं आहे की माझ्यासाठी काही बोलायचं काही शिल्लक राहिलेलं नाही. आपल्या सगळ्यांना बजरंग बाप्पाच्या प्रचारासाठी या ठिकाणी एकत्रित बोलवलंय. प्रचंड मोठ्या संख्येनं आज तुम्ही इथं उपस्थित राहिलाय. आपल्या सगळ्यांना आपल्या खिशाला भारतीय जनता पक्षाने किती चाट लावली आहे हे माहिती आहे. गेल्या काही दिवसापूर्वी 200-250 रुपयानं खतं मागली. Steel, cement, diesel, petrol, gas मागला, हे सगळं तुम्हाला पाठ आहे. आणि म्हणून या देशातली जनता वाट बघते, या देशात आता सत्तेत परिवर्तन कधी करूया. देशातल्या जनतेला आणखीन एक शंका आहे की यांना 400 पार करून देशाचं संविधान बदलायचंय आणि म्हणून देशातला सगळा समाज एकसंघ झालाय. कुणी निवडून देऊ पण भारतीय जनता पक्ष नको, अशी मानसिकता भारतभर झालेली आहे, नुसत्या महाराष्ट्रात नाहीये. महाराष्ट्रात तर मी बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो, 48 पैकी 32 जागा 33 जागा निवडून येतील असा माझा अंदाज आहे. आम्ही राष्ट्रवादी म्हणून 10 ठिकाणी तुतारे उभ्या केलेत.
आम्ही कुठली पराभूत होईल, एखादा घसरला तर घसरेल, नाही तर 10 पैकी 8 किंवा 9 ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार विजयी होतील. बीड जिल्ह्यामध्ये बजरंग बाप्पांसारखा एक नवा चेहरा आम्ही आपल्या सर्वांच्या समोर आणलाय, जो 5 वर्षापूर्वी देखील आणलेला. या जिल्ह्यामध्ये जेवढे पुढारी पवार साहेबांना सोडून गेले ना, त्या सगळ्यांनी 5 वर्षापूर्वी बजरंग बाप्पा किती चांगले हे तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. जेवढे म्हणून आमदार आहेत जे शरद पवार साहेबांना सोडून गेले, त्या सगळ्यांनी बजरंग बाप्पांचं 5 वर्षापूर्वी कौतुक केलेलं आहे. रेकॉर्ड काढून बघा. आणि म्हणून आज पुन्हा एकदा मागच्या निवडणुकीत 5 लाखापेक्षा जास्त मतं मिळवणाऱ्या बजरंग बाप्पांना पवार साहेबांनी या मतदारसंघात उभा केलेलं आहे. हे सगळे मगासपासून जे पैसे राहिले वगैरे प्रश्न आपण ऐकतोय, ती तर शेतकऱ्यांची लूट आहेच, कुणी सहन करणार नाही. मला आश्चर्य आहे की तुम्ही कसं हे सहन करताय. पण पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये विकासाचा नवं पर्व आणण्याची आपल्या तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक जाहीरनामा मी काढलाय, तसाच काँग्रेसने काढलाय. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीने सांगितलेलं आहे की दिल्लीमध्ये आमचं सरकार आलं तर या देशातल्या गरीबातल्या गरीब घरात चूल पेटणार नाही अशी शंका ठेवायची नाही, म्हणून त्या गरीब घरातल्या महिलेला 1 लाख रुपये वर्षाला देण्याचं काम आम्ही करणार आहे. गॅसचं सिलेंडर 1100 रुपयावर यांनी पोचवलं. आमचं सरकार आल्यावर या देशामध्ये 500 रुपये गॅसला सिलेंडरला लागतील, वरचे सगळे पैसे केंद्र सरकार भरेल, त्यांना सबसिडी देईल, ही देखील भूमिका घेतलेली. डिग्री डिप्लोमाची पोरं पास झाल्यावर त्यांना स्टायपंड म्हणून 8,500 रुपये महिन्याला, वर्षाला 1 लाख रुपये देऊ, कारण बापाला मुलाची नोकरी हुडकायला एवढी मुलाला पैसे द्यावे लागतात प्रवास करण्यासाठी, ते सगळं खर्च सरकारने सोसला पाहिजे अशी केंद्र सरकारमध्ये आम्ही भूमिका घेऊ. आम्ही जातनिहाय जनगणना करू. जातनिहाय जनगणना केल्यावर ज्या लहान लहान जाती समाजात विभागलेली लोक आहेत त्या सगळ्यांना न्याय देण्याचं धोरण देखील आम्ही करू, हे आम्ही जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे. आणि म्हणून या देशात जे जे भारतीय जनता पक्षाने चुकवलेलं आहे त्याच्यावर बोट ठेवून आम्ही विकासाचं काम आपल्या सर्वांचं करू.
या जिल्ह्यात रेल्वे आलेली नाही, येणार येणार म्हणून बरेच वर्ष आम्ही ऐकतोय. बजरंग बाप्पा पुढच्या 5 वर्षात ही रेल्वे आणून देतील हे वचन राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही तुम्हाला देतो. या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गोष्टी होऊ शकल्या नाहीत त्यासाठी ज्यांना अनेक वर्ष आपण सत्ता दिली त्यांना बाजूला करायची ही संधी आहे आणि हा नवा चेहरा बजरंग बाप्पांचा आपण दिल्लीला पाठवूया. दिल्लीमधून या देशाच्या सरकारकडून या विकासासाठी सगळे विकासाचे दार उघडण्याचं काम बजरंग बाप्पा करतील हा मला विश्वास आहे. बजरंग बाप्पा, तुम्हाला कुणी काही म्हणो, पण तुम्हाला पराभूत करण्यासाठी नरेंद्र मोदींना आणावं लागलं, याच्यातच त्यांचा पराभव आहे. आपण जिंकलं. आमचं सरकार आलं, शिवसेनेच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपलं सरकार आलं. आपलं सरकार आल्यावर महाराष्ट्रातले 31 लाख शेतकऱ्यांना जवळपास 20,000 कोटी रुपयाची कर्जमाफी आपण केली. 20,000 कोटी रुपये वाटले. नुसत्या बीड जिल्ह्यामध्ये 2,94,000 शेतकऱ्यांना 1514 कोटी रुपये वाटले. बीडला त्याचा लाभ एवढा मिळाला. आम्ही सत्तेत आलो त्यावेळी या देशात महाराष्ट्र पुढे जाईल यासाठी सगळे प्रयत्न करण्याचं काम आम्ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली केलं. आणि मग उद्या 4 महिन्याने आपलंच सरकार येणार आहे. महाराष्ट्रातली हवा आता बदललेली आहे, तुम्ही काही चिंताच करू नका. बजरंग बाप्पा, तुम्ही दिल्लीला जायचं आणि महाराष्ट्रात आमचं सरकार आणण्यासाठी ही जनता आपल्याला आशीर्वाद देईल असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. आमच्या मेहबूब शेखने सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना वगैरे सांगितले, मला बरेच फोन येतात बीड भागातनं, आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला, आमच्यावर मुद्दामून अमकी कारवाई केली, तमकी कारवाई केली, तडीपारची कारवाई केली. मेहबूबची भाषा वेगळी आहे, पण मी आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो की टाइम बदललेला आहे, परिस्थिती बदललेली आहे, परिस्थिती बदललेली आहे आणि 4 महिन्याने सरकार बदललं तर तुमची अडचण होऊ नये असं तुम्ही वागा, एवढा आपला सहज सल्ला देतो. आज महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी रोज येत आहेत. काल इथं अंबेजोगाईच्या सभेत आले, भारताचं संविधान बदलणार आहेत ही या देशातल्या गोरगरीब माणसाची आता खात्री झालेली आहे. खात्री झाल्यामुळं काल येऊन त्यांना एक विधान या ठिकाणी करावं लागलं.
राहुल गांधी सगळीकडे सभेत सांगत होते, हे सरकार अडाणी आणि अंबानीचं आहे. एक शब्द कधी मोदी साहेब बोलले नाहीत, एक शब्द कधी बोलले नाहीत आजपर्यंत. ते नावच घ्यायचे नाहीत अडाणी आणि अंबानीचं. पण पराभवाच्या भीतीनं आज मोदी साहेब म्हटले आज दुपारी की अडाणी आणि अंबानी यांनी काँग्रेसला टेम्पो भरून पैसे दिले, काळे पैसे दिले असं म्हटलेच साहेब. आता काळे पैसे दिले म्हटल्यावर ईडी लगेच आली पाहिजे, IT लगेच आली पाहिजे, त्यांना तिकडं पाठवलं पाहिजे. जर त्यांच्याकडं काळं धन आहे हे तुम्हाला माहीत असेल तर तिकडं ईडी गेली पाहिजे, IT गेली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ते टेम्पोतून तुम्हाला पैसे पाठवतात हे ह्याचा अनुभव कसा काय? ते कशातनं, गाडीतनं पाठवतात, टेम्पोतनं पाठवतात का विमानानं पाठवतात? ते टेम्पोनं पैसे पाठवतात असं मोदी साहेब म्हणतायत. पायाखालची जमीन फुलचंद कराड साहेब सरकलेली आहे. मी तुम्हाला हे सारखं सांगतोय, अजून उद्या काहीतरी वेगळं आश्वासन येईल. आज म्हणेल तो सूर्य का आणून तुम्हाला देण्याची तयारी भारतीय जनता पक्षाची आहे, कारण या देशातली जनता आता ह्यांचं ऐकायला तयार नाही. मी सगळ्या भागात जातोय, शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला, प्रचंड संताप लोकांच्या मनात आहे. शरद पवार साहेबांचा पक्ष फोडताना तिकडं कुठेतरी भोपाळला नरेंद्र मोदी साहेबांनी घोषणा केली, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून त्यांनी भाषण केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर एक आरोप केला. तो आरोप केल्या केल्या आमचे सगळे गडी पळून गेले, सगळे गेले तिकडं. ज्यांच्यावर आरोप केले त्यांना धडाधड शपथ करून देण्याचं राज्यपाल भवनमध्ये जाऊन शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. त्या दिवशी भारतीय जनता पक्षाची जी इमेज होती ती पूर्णपणाने संपली. मोदी साहेबांनी यांना धमकी दिली आणि दुसऱ्या बाजूने 4 दिवसात शपथविधी कार्यक्रम झाला. त्या दिवशी भारतातल्या जनतेला कळलं की हे सगळे मोदी साहेबांच्या धमकीला घाबरून पळून आले आणि भारतीय जनता पक्षाच्या जवळ गेले आणि सत्तेत सहभागी झाले. शिवसेना फोडली, सत्तेत भारतीय जनता पक्ष आला. तिथपर्यंत सगळं ठीक होतं, पण खोके हा शब्द एवढा प्रचलित झाला की कुठल्या आमदारानं किती घेतले याची लय मांदाळ चर्चा झाली महाराष्ट्रात. पारावर एवढी चर्चा, ह्यानं 2 घेतले का 5 घेतले का 4 घेतले का 50 घेतले. मग स्पर्धा व्हायची, लोक सांगायचे अरे आपला 5 मध्ये काय थांबतोय आमदार.
आपला लय बेण्याचा लय हुशार आहे, 10-15च्या आत येणार नाही. मग दुसरा सांगायचा, अहो 10-15 नाही 20. तिसरा सांगायचा, शहाणा आहेस, आपला लय पोचलेला आमदार आहे, 50च्या आत काय थांबणार नाही तो. असे आमदारांचे व्हॅल्युएशन झाले, कोणी किती घेतले असेल, एवढ्या चर्चा महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात पूर्वी कधीही झाल्या नाहीत, तेवढ्या महाराष्ट्रात भ्रष्टाचाराच्या चर्चा झाल्या. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारवर मी आज बोलत नाही, धनंजय मुंडेंनी केलेल्या आरोपावर आज मी बोलत नाही. पुढं महाराष्ट्राच्या ताब्यात, महाराष्ट्राच्या समोर, महाराष्ट्राच्या विधानसभेत ज्या चर्चा झाल्या त्या पुढच्या निवडणुकीला मी सांगेन. आज ही निवडणूक भारताची आहे. देशामध्ये संविधान वाचवण्यासाठी आपल्याला मतदान करायचंय. या देशामध्ये 22 लोकांच्याकडे एवढी संपत्ती आहे, जवळपास 70-80% संपत्ती 22 लोकांच्याकडे आहे आणि तुमच्या आमच्या सगळ्यांकडे उरलेली 10-20-30% संपत्ती आहे. या देशात श्रीमंत कोण झाले? मगाशी नावं दोन घेतली. भारतातले किती लोक 100च्या यादीत आहेत, त्यात ह्या सगळ्यांची नावं आहेत. जगाच्या पाठीवरच्या श्रीमंत लोकांच्या मध्ये पहिल्या 100मध्ये भारतातली काही नावं गेली, आम्हाला आनंद आहे, पण ती कशी गेली? सगळे भारतातली बंदरं ह्यांनाच, भारतातली सगळी विमानतळं यांनाच. दुसऱ्याकडे असेल तर त्याला ईडी पाठवून ती विकायला लावली आणि ह्यांच्या हातात देण्याची व्यवस्था केली. त्यामुळं भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ही काही मुठभर लोक श्रीमंत झाली, तुमच्या माझ्या जीवनात काही फरक पडला नाही, हे मित्रांनो लक्षात घ्या. आज भारतामध्ये हे जे म्हणतायत ना दोन नावं मगाशी, हे आणि अजून 4-7 जण श्रीमंत लोक आहेत, त्या सगळ्यांना सगळी मोठी रस्त्याची कामं, टनेलचे काम, जे मोठं भारतात आहे ते सगळे यांना यांनी विकलेलं आहे. तुम्हाला ऐकण्या आणि समजण्यासारखे काम मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. आता तुमची बँक आहे, बँक थकलेली, आता वैद्यनाथ कारखान्याचं पैसे थकले समजा, किती थकल्यात मला माहित नाही, पण 200-300 कोटी रुपये असतील, 400 कोटी. तुम्ही डायरेक्टर होता, व्हाईस चेअरमन. 400 कोटी पंकजा मुंडे एखाद्या बँकेत गेले, त्या बँकेत ज्यांचं कर्ज आहे त्यात, आणि त्यांनी सांगितलं वन टाइम सेटलमेंट करा, तर व्हायला पाहिजे की नाही वन टाइम सेटलमेंट? समजा 400 कोटीची सेटलमेंट कितीला व्हायला पाहिजे? आकडा सांगा तुम्हाला कितीला व्हायला पाहिजे? 300 कोटी मुद्दल तर दिलं पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, आपल्या देशामध्ये काय चाललेलं आहे. पंकजा मुंडेंना कळलं आकड्या तर तेही भारतीय जनता पक्षावर नाराज होतील.
एक वन टाइम सेटलमेंट केलेली आहे शिवा इंडस्ट्रीजची. 4863 कोटी बँकेची थकबाकी भरायची होती. 318 कोटी रुपये घेतले आणि बँकेने त्यांना सोडून दिलं. 4863 कोटी रुपयातले 318 कोटी घेतले आणि 4500 कोटी, जवळपास 4500 कोटी रुपये सोडून दिले. म्हणजे 93%, 93.5% पैसे माफ केले. एक DHFL नावाची कंपनी आहे, 91,000 कोटी बँकेकडे यायचे होते. पिरामल उद्योग समूह एक मोठाच आहे, त्यांना 37,000 कोटी, 91,000 कोटीची कंपनी देऊन टाकली, येणं ज्यांचं होतं. व्हिडिओकॉन 79,000 कोटी, 71,000 कोटी रुपये त्यांचं सेटलमेंट, म्हणजे वेदांता ग्रुपला.